Hello everyone, welcome to back my channel. तर आज मी तुम्हाला माझं दुपारचं रुटीन दाखवणार आहे. त्याचबरोबर मी टाईम मॅनेज कसा करते या काही टिप्स पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्कीच कंटिन्यू पहा. आणि हो, काही ताई बोलते तू काय दुपारची झोपत नाही काय, काय मग कामच करत असतेस का? असं काही नाही. आठवड्यातून मी एक दिवस असं काम करते आणि मग आठवडाभर काही टेन्शन नाही आणि मग सकाळची घाई गडबड वगैरे होत नाही. तर त्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर ताईंनो, मी माझं दुपारची कामे दाखवते आणि मी माझं टाईम मॅनेजमेंट कसं करते ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे बघा, मी तूप काढते. तर हे तूप मी कसं काढते, आठवडाभराची आपल्या दुधावर जी साय येते ना, ती एका वाटीत मी आठवडाभराची काढून ठेवते आणि ती नंतर वितळवते. तर त्याच्यापासून हे तूप तयार होतं. बघा, एवढी साय साचली आहे माझी. मी आठवड्यातून एक ते दोन तीन चार दिवस असंच ठेवते. तर इथे बघा छान तूप आलं आहे आणि हे तूप गाळून घेते. तर तुम्हाला दाखवते तूप किती निघले. तर इथे बघा एवढं तूप निघालं. जास्त दिवस पण नाही ठेवलं मी, दोन तीन दिवस ठेवलं. त्यानंतर मार्केटमधून ते कांदे बटाटा आणले होते ते व्यवस्थित क्लीन करून ठेवले.
तर हे बघा पार्सल आले. मी फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करण्यासाठी भाज्या मागवलेल्या आहेत. तर कसं आहे ते पाहूयात. खोलते. मला काय वाटलं चार तोरे दोनच बॉक्स आले, हे पाहिलं नाही पण छान आहे. तर ह्यात आता भाज्या ठेवण्यासाठी मी मागवलेलं. फ्रीजमध्ये जास्त गर्दी होते, असं ह्याच्यामध्ये ठेवलं तर छान राहतील ना भाज्या, मग व्यवस्थित नीट करून पण ठेवून देते. तर तुम्हाला दाखवते.
तर मी मार्केटमधून भाज्या आणल्यात त्या मी साफ वगैरे करून दुपारचं टायमिंग असेल तेव्हा मी ठेवत असते. आणि रियाला स्कूलवरून बारा वाजता घेऊन येते, त्यानंतर जेवण वगैरे करते आणि तीन वाजता मी दुपारची कामं करायला घेते. आणि मधी दोन ते तीन एक तास झोप असेल घ्यायची तर घेते, नाही तर शक्यतो नाही झोपत, मला झोपच येत नाही दुपारची. त्यामुळे भाज्या वगैरे मी नीट करून ठेवायच्या असेल तर ठेवते. आणि हे ऑर्गनायझर मागवले होते मी, तर मला वाटलं चार बॉक्स येतील पण ते दोनच आले. मी खाली काही नीट पाहिलंच नाही, तर पण असू द्या, छान बॉक्स आहे. तर त्याच्यात बघा आता ह्या भाज्या, लसूण वगैरे सगळं मी नीट करून वगैरे दुपारचंच ठेवते. म्हणजे सकाळचं कसं टिफिनला वगैरे आपल्याला जास्त घाई गडबड वगैरे होत नाही. त्यानंतर म्हणजे काय कडधान्य भिजत घालायचे असतील तर मी दुपारचीच घालून घेते. म्हणजेच कसं मटकी, चवळी किंवा आपल्या इडलीला डोश्याला भिजत घालायचं असेल ते पण मी दुपारचं भिजत घालते. म्हणजेच कसं आपल्याला नंतर घाई गडबड होत नाही. दळण वगैरे करायचं असेल तरी मी दुपारची दळणं करत असते. आणि रिया शक्यतो कधी कधी झोपते दुपारच्या, आणि दुपारच्या जास्त मग
तर हा बघा वॉशिंग मशीनला कवर आणलाय, तो घेते. खूप दिवस झालं राहिला होता कवर घालायचा, तर बघू मला येतोय का नाही पहिल्यांदा.
तर वॉशिंग मशीनला कवर आणून खूप दिवस तसाच राहिला होता, तर म्हटलं चला आता कवर पण घालून घेऊयात. आणि आता बघा इथे कवर घातला. तर असं काय नाही, एकाच दिवशी आपण सगळी कामं केली पाहिजेत. एक काम जरी रोज केलं व्यवस्थित आपलं घर नीटनेटकं राहणार आहे, स्वच्छ राहणार आहे. तर माझे ड्रेसचं किती दिवस झालं घड्या घालून घालायच्या राहिल्या होत्या, बाकी कपड्यांच्या घड्या घातल्या होत्या, तर तो एखादा कप्पा आपला तसाच राहिला ते राहून जातं, तर ते पण मी आज घालून घेतला. आणि लसूण भाज्या वगैरे कट करून सगळ्या हे गोष्टी घेतल्या, कारण का सकाळची पण आपली टिफिन वगैरे असतो, गडबड वगैरे होत नाही. आणि लहान मुलं असेल ना तर खूप गडबड होते. तर आपण असं टाईम मॅनेजमेंट केलं तर आपल्याला वेळ भरपूर असतो आणि स्वतःसाठी पण वेळ देता येतो. असं होत नाही आपलं हे काम राहिलं आहे ते काम राहिलं आहे. तर तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या मला नक्कीच सांगा.
तर ताईंनो, माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि मी असे छान छान नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन तुमच्यासाठी. तर मग चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.